नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 10 जून 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2400 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3800 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2870 रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 1600 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2334 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 3510 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4100 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3780 रुपये. तर पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 10,500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10,500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10,500 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 10,000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 11,300 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10,930 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 4500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6700 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6340 रुपये. पुढील पीक आहे उडीद. कमीत कमी दर आहेत 5400 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5400 रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत 3780 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3780 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3780 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4300 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4510 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4475 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.